नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? प्रश्न महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, राहुल नार्वेकर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? राहुल नार्वेकर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या अध्यक्षपदी त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या देशाच्या लष्कर प्रमुखाला भारतीय लष्कराचा जनरल हा मानद दर्जा बहाल केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ देशाचे जे काही लष्कर प्रमुख आहेत त्यांना या ठिकाणी भारतीय लष्कराचा जनरल हा मानद दर्जा बहाल केलेला आहे. कोणाच्या मार्फत? तर आपले राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. कितव्या क्रमांकाचे राष्ट्रपती आहेत? तर पंधराव्या क्रमांकाचे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नेपाळी लष्कर प्रमुख अशोक राज सिगदेल यांना मानद जनरल पद या ठिकाणी प्रदान केलं. अशोक राज सिगदेल यांना त्यांच्या लष्करी पराक्रमासाठी, नेपाळच्या भारतासोबतच्या दीर्घ आणि मैत्रीपूर्ण संबंधांना प्रोत्साहन देण्यासाठी तसेच त्यांच्या योगदानासाठी हा पुरस्कार किंवा हा जो काही दर्जा आहे तो त्यांना या ठिकाणी बहाल करण्यात आलेला आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या. एकोणीसशे पन्नास पासून नेपाळ आणि भारताच्या लष्कर प्रमुखांना मानद जनरल ही पदवी देण्याची परंपरा आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पर्याय क्रमांक डी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सुरुवातीलाच हे जे काही नेपाळ देश आहे त्याच्याबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. नेपाळचे नवीन अध्यक्ष बनलेत रामचंद्र पौडेल, नवीन उपाध्यक्ष बनलेत राम सहाय प्रसाद यादव, नवीन पंतप्रधान बनलेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दहाव्या क्रमांकाची जागतिक आयुर्वेद काँग्रेस आणि आरोग्य एक्स्पो दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आलेली होती? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, देहराडून उत्तराखंड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दहाव्या क्रमांकाची जागतिक आयुर्वेद काँग्रेस आणि आरोग्य एक्स्पो दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आलेली होती. जर तुम्हाला असं विचारलं पहिली या ठिकाणी आयुर्वेद परिषद कोठे झाली? तर दोन हजार दोन मध्ये झाली. कोची म्हणजेच केरळ या राज्याच्या अंतर्गत पहिली आयुर्वेद परिषद भरवण्यात आलेली होती. या ज्या काही समिट्स असतात, परिषदा असतात, याच्यावरती सुद्धा एक्झाममध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी दिल्ली या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद आयोजित करण्यात आली होती. लक्षात घ्या, हा प्रश्न का महत्त्वाचा आहे, तर ही पहिली भारतीय सागरी वारसा परिषद आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न आहे समिटबद्दल, परिषदेबद्दल. तर लगेच लेटेस्ट जे काही समिट्स आहेत, परिषदा आहेत, त्याचं आयोजन कुठे करण्यात आलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, एकोणीसावी पूर्व आशिया शिखर परिषद लाओसमध्ये, इंटरनॅशनल मिथेनॉल सेमिनार एक्सपो दोन हजार चोवीस दिल्लीमध्ये, अठरावी Asia Pacific German business conference दोन हजार चोवीस भारतामध्ये, एशिया क्लीन एनर्जी समिट दोन हजार चोवीस सिंगापूरमध्ये, दहशतवादाविरोधी जी काही परिषद होती दोन हजार चोवीस ती आयोजित करण्यात आली नवी दिल्लीमध्ये, अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये, कॉप एकोणतीसची वार्षिक बैठक अझरबैजान या ठिकाणी, जागतिक सागरी परिषद दोन हजार चोवीस चेन्नईमध्ये, पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडूमध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद नवी दिल्ली या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने इंदिरा गांधी सुख शिक्षा योजना ही जी काही स्कीम आहे ती सुरू केलेली आहे? पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने त्या राज्याच्या अंतर्गत इंदिरा गांधी सुख शिक्षा योजना सुरू केलेली आहे. याच्या मागचा उद्देश काय आहे? तर बाल शोषण रोखणे हा इंदिरा गांधी सुख शिक्षा योजनेचा उद्देश आहे. लक्ष या ठिकाणी एम काय काय असणार आहे? विधवा, निराधार महिला, घटस्फोटित महिला आणि अपंग पालकांच्या तेवीस हजार मुलांना या ठिकाणी कव्हर करणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे, एम असणार आहे आणि याचा उद्देश आहे बाल शोषण रोखणे. पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये भारताने कोणते स्थान मिळवलेले आहे किंवा कितवे स्थान पटकावलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी सहाव्या क्रमांकाचं स्थान या ठिकाणी भारताने पटकावलेलं आहे. आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये सहाव्या क्रमांकावरती आहे आपला प्यारा भारत देश. मला फक्त कमेंट करून सांगा पहिल्या क्रमांकावरती कोणता देश आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत काय करूया, बाकीच्या वेगवेगळ्या क्रीडा क्षेत्रामध्ये जे काही विजेतेपद जिंकलेले संघ असतील, इंडिव्हिज्युअल खेळाडू असतील, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. सॅफ अंडर सेव्हन्टीन चॅम्पियनशिप भारतामध्ये झाली.
चायना टेनिस ओपन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराज यांनी जिंकलं. इराणी चषक दोन हजार चोवीस पंचवीस मुंबईने. सिंगापूर ओपन स्पर्धा दोन हजार चोवीस पंकज अडवाणीने. दोन हजार चोवीस I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक न्यूझीलंडने. सॅफ महिला चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस बांगलादेशमध्ये. सिनियर महिला टी ट्वेंटी ट्रॉफी मुंबईमध्ये. दोन हजार चोवीस सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा पी व्ही सिंधू. अकराव्या पुरुष हॉकी ज्युनियर आशिया कप दोन हजार चोवीसचं विजेतेपद भारताने जिंकलं. आणि नवीन जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या ठिकाणी जिंकलेली आहे किंवा यंगेस्ट या ठिकाणी बुद्धिबळ चॅम्पियन बनलेला आहे डी गुकेश असं त्यांचं नाव आहे. डी गुकेश कोणत्या या ठिकाणी राज्याशी संबंधित आहेत? तर माझ्यामध्ये तमिळनाडू या राज्याला या हे खेळाडू बिलॉंग करतात. सहाव्या नंबरचा प्रश्न, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये खालीलपैकी कोण खेलो इंडिया हिवाळी खेळ या ठिकाणी आयोजित करणार आहे? पर्याय क्रमांक सी लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लद्दाख या ठिकाणी खेलो इंडिया विंटर गेम्स जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह मध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी टिंबटिंबमध्ये बाउमा कॉन एक्सपो इंडिया दोन हजार चोवीसचे उद्घाटन केलेले आहे. पर्याय क्रमांक बी ग्रेटर नोएडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर ग्रेटर नोएडा या ठिकाणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी बाउमा कॉन एक्सपो इंडिया दोन हजार चोवीसचं उद्घाटन केलेलं आहे. या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, दोन हजार तीस मध्ये पुरुषांच्या विश्वचषक स्पर्धेच्या शतकपूर्तीचा भाग म्हणून फिफा कोणत्या देशांमध्ये एक सामना आयोजित करणार आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक या ठिकाणी पॉईंट लिहून घ्या. पर्याय क्रमांक ए उरुग्वे, पर्याय क्रमांक बी अर्जेंटिना, पर्याय क्रमांक सी पॅराग्वे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उरुग्वे, अर्जेंटिना आणि पॅराग्वे या तीन देशामध्ये या ठिकाणी हा सामना आयोजित करणार आहे. ठीक आहे, दोन पॉईंट लिहून घ्या. जागतिक फुटबॉलची प्रशासकीय संस्था फिफा आहे. फिफाने सौदी अरेबियाला पंचवीसाव्या फिफा फुटबॉल जे काही पुरुषांचा आहे विश्वचषक दोन हजार चौतीसचे आयोजन या ठिकाणी जे काही करण्याचं जे काही यजमानपद आहे ते बहाल केलं आहे. या फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करणारा सौदी अरेबिया हा मध्य पूर्वेतील दुसरा देश या ठिकाणी ठरणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या I I टीने A W A D H ची ब्लूटूथ लो एनर्जी गेटवे आणि नोड प्रणाली या ठिकाणी सुरू केलेली आहे? पर्याय क्रमांक D I I T Ropar हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. टेक्निकली काही कन्सेप्ट असतात या ठिकाणी त्या त्या रिलेटेडच्या स्टुडंट्सला लगेच या ठिकाणी या न्यूज या ठिकाणी लक्षात येत असतात, बरोबर. दोन पॉईंट लिहून घ्या. ब्लूटूथ सक्षम सेन्सरला क्लाउड प्लॅटफॉर्मशी जोडणारी ही आपल्या प्रकारची पहिली किफायतशीर प्रणाली आहे. हे अखंड डेटा ट्रान्समिशन आणि रिअल टाइम पर्यावरण निरीक्षण आणि विविध क्षेत्रामध्ये प्रगत विश्लेषणासाठी हे सक्षम असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न. त्या अगोदर प्रश्न आहे I I T संदर्भात. तर I I टीच्या संदर्भात असलेल्या लेटेस्ट ज्या काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, करार आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. एरोस्पेस शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी एअरबसने I I T कानपूरसोबत करार केला.
I I T कानपूरने I C I C I बँकेसोबत या ठिकाणी स्टार्टअप इनोव्हेशनला चालना देण्यासाठी करार केला. I I T गुवाहाटीने चहा कारखान्याच्या कचऱ्यापासून औषधे आणि खाद्यपदार्थ तयार केले आहेत. I I T जोधपूरच्या शास्त्रज्ञांनी चांगल्या हवेच्या गुणवत्तेसाठी कोड उपकरणं या ठिकाणी डेव्हलप केली आहेत. I I T Madras cyber security lab सुरू करण्यासाठी I D B आयसोबत बँकेसोबत भागीदारी करत आहे. सिक्स जी मानकीकरण कनेक्टिव्हिटीला चालना देण्यासाठी सी डॉटने I I T Roorkee आणि मंडीसोबत भागीदारी केली. I I T कानपूरने ड्रोन स्टार्टअपला चालना देण्यासाठी उडान कार्यक्रम सुरू केला. I I T धारवाडने नाविन्यपूर्ण फायर रेस्क्यू ड्रोनचे अनावरण केले आणि गर्भाच्या मेंदूच्या थ्री डी प्रतिमा प्रकाशित करणारे पहिले संशोधन ठरलेलं आहे. या ठिकाणी संशोधन संस्था ठरली आहे I I T Madras. पाहूया पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय तटस्थता दिवस दरवर्षी केव्हा पाळला जात असतो? तर पर्याय क्रमांक सी ऑलरेडी या ठिकाणी बारा डिसेंबरला आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय तटस्थता दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केलेला आहे. या ठिकाणी उद्देश काय आहे? आंतरराष्ट्रीय संबंधातील तटस्थतेच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढवणे आणि जागतिक स्तरावर शांतता आणि सुरक्षा मजबूत करणे हा या दिवसाच्या मागचा मेन पर्पज असतो, बरोबर. तर आंतरराष्ट्रीय तटस्थता दिवस दरवर्षी बारा डिसेंबरपासून या ठिकाणी साजरा केला जाणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, गुरुवायूर मंदिर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक बी केरळ राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच गुरुवायूर मंदिराच्या प्रशासनाच्या बाजूने केरळ उच्च न्यायालयाच्या आदेशाविरुद्धच्या याचिकेवरती विचार करण्यासाठी सहमती दर्शवली, ज्याने गर्दी व्यवस्थापनाच्या मुद्द्याचा हवाला देऊन एकादशीला उदयस्थान पूजा या प्राचीन विधी बंद करण्याचा निर्णय घेतलेला होता. गुरुवायूर श्रीकृष्ण स्वामी मंदिर हे दक्षिण द्वारका मंदिर म्हणून देखील ओळखलं जातं, जे भगवान कृष्णाला या ठिकाणी समर्पित आहे. त्याच्यामुळे ही न्यूज या ठिकाणी चर्चेमध्ये आहे. गुरुवायूर मंदिर एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. केरळमध्ये आहे. केरळची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुव तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कोंडाळा. पाहूया पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, एका कॅलेंडर वर्षामध्ये इन अ कॅलेंडर इयर चार एकदिवसीय शतके झळकवणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण ठरलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए स्मृती मंधाना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्मृती मंधाना यांनी या ठिकाणी एका कॅलेंडर वर्षामध्ये या ठिकाणी चार एकदिवसीय शतके झळकवण्याचा जो काही विक्रम आहे किंवा झळकवणारी ही पहिली महिला क्रिकेटपटू या ठिकाणी ठरलेली आहे. नाव आहे स्मृती मंधाना. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, बुद्धिबळ जगातला सर्वात तरुण चॅम्पियन कोण बनलेला आहे नुकताच? R Praggnanandhaa, M Carlsen, D Gukesh की ए विश्वनाथन? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही.
ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन आहे की नाही, या सर्व गोष्टी चेक करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबर विजय दिवस. अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबर किसान दिवस. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?